लाडकी बहीण योजनेच्या e-KYCसाठी आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर तपासण्याची प्रक्रिया. लाडकी बहीण योजनेची e-KYC प्रक्रिया सुरू झाली असून या प्रक्रियेसाठी आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. e-KYC करताना दोन OTP मागितले जातात. पहिला OTP लाभार्थ्याचा, म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचा, आणि दुसरा OTP पतीचा किंवा वडिलांचा. बऱ्याचदा अशी समस्या उद्भवते की आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे समजत नाही. त्यामुळे e-KYC करताना अडचणी येतात. OTP कोणत्या नंबरवर गेला आहे किंवा आधार कार्डशी कोणता नंबर जोडलेला आहे हे कळण्यासाठी खालील पद्धती उपयोगी ठरतील. या पद्धतींचा वापर करून तुम्ही तुमच्या, तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर अगोदर तपासून घेऊ शकता, जेणेकरून e-KYC प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. पहिली पद्धत, माय आधार वेबसाईटद्वारे तपासणी. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवर गुगल उघडा आणि SSUP म्हणजेच सेल्फ सर्व्हिस अपडेट पोर्टल असा सर्च करा. यामध्ये पहिली वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in ही येईल. या वेबसाईटवर गेल्यानंतर थोडे खाली स्क्रोल करा. तिथे तुम्हाला चेक आधार व्हॅलिडिटी हा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ज्या व्यक्तीचा आधार नंबर तपासायचा आहे, म्हणजेच लाडकी बहीण, पती किंवा वडील, तो आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड विचारला जाईल. तो योग्यरित्या भरून प्रोसीड बटनावर क्लिक करा. यानंतर स्क्रीनवर आधार नंबर वैध आहे की नाही हे दिसेल. तसेच व्यक्तीचे वय म्हणजेच एज बँड, लिंग म्हणजे जेंडर, राज्य म्हणजे स्टेट आणि आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक दिसतील. या तीन अंकांवरून तुम्ही अंदाज लावू शकता की कोणता मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला आहे. दुसरी पद्धत, NPCI वेबसाईटद्वारे तपासणी. दुसऱ्या पद्धतीसाठी पुन्हा गुगलवर जा आणि NPCI असा सर्च करा. यामध्ये npci.org.in ही वेबसाईट निवडा. वेबसाईटवर गेल्यावर थोडे खाली स्क्रोल करा आणि कन्झ्युमर विभागात भारत आधार सीडिंग इनेबलर म्हणजेच बेस या पर्यायावर क्लिक करा. यानंतर एक नवीन इंटरफेस उघडेल, ज्यामध्ये आधार मॅप स्टेटस हा पर्याय निवडा. इथे तुम्हाला ज्या व्यक्तीचा आधार नंबर तपासायचा आहे तो नंबर टाका, म्हणजेच लाडकी बहीण, पती किंवा वडील यांचा. आधार नंबर टाकल्यानंतर चेक स्टेटसवर क्लिक करा. यानंतर आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक दिसतील. या अंकांवरून तुम्ही आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर जोडलेला आहे याचा अंदाज लावू शकता. जर आधार कार्डशी कोणताही मोबाईल नंबर लिंक नसेल तर स्क्रीनवर "Aadhaar does not have mobile number" असा मेसेज दिसेल. अशा परिस्थितीत तुम्ही जवळच्या आधार सेंटरवर जाऊन आधार कार्डशी मोबाईल नंबर जोडू शकता किंवा आवश्यक असल्यास जुना नंबर बदलून नवीन नंबर जोडू शकता. महत्त्वाची टिप: e-KYC प्रक्रिया सुलभ होण्यासाठी आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर तपासणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचा मोबाईल नंबर बंद झाला असेल किंवा बदलण्याची गरज असेल तर आधार सेंटरवर जाऊन तो अपडेट करा. ही माहिती लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे हा माहितीपूर्ण संदेश आपल्या सर्व लाडक्या बहिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना e-KYC प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी अस्सल अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.